लिंबू मिरची आपण आपल्या दुकानाच्या समोर का टांगतो किंवा लोक आपल्या घराच्या समोर का टांगतात याबाबत बहुतेक लोकांना माहिती नसते. तर मित्रांनो, आपण ते जाणून घेणार आहोत ते ह्या व्हिडिओमध्ये. अनेक लोक असे विचार करतात की घराबाहेर लिंबू मिरची टांगल्याने दृष्ट लागणार नाही. हे काही प्रमाणात खरे असले तरी पूर्ण सत्य नाही. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण आपल्या घराबाहेर लिंबू मिरची का टांगावी आणि लिंबू मिरची टांगल्याने आपल्याला काय फायदा होतो ते. तर आपण चला बघूयात. दृष्ट लागण्यापासून वाचण्याबरोबरच एक वाईट घटक जी तुम्हाला हानी पोहोचू शकते यापासून देखील वाचवते. आणि मी सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छिते की हा व्हिडिओ तुम्ही फॉरवर्ड करू नका, एकदाच पूर्ण पहा. ही लहानशी माहिती तुमचं आयुष्य बदलून टाकेल. तर मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही जर ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण हे पाहिल्यानंतर तुम्हालाही लिंबू मिरची कधी टांगावी, कारण यालाही एक विशिष्ट वेळ, दिवस आणि प्रक्रिया आहे, हे समजून घेतले तर तुमच्या घरातून दारिद्र्य कायमचे दूर होईल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. मी तुम्हाला खूप अशी महत्त्वाची माहिती देणार आहे. लक्ष्मी आणि कुलक्ष्मी या दोघी एकत्र येतात. त्या दोघी एकाच वेळी प्रत्येक माणसाच्या दारावर शयनकाळात येतात. त्यांचं येण्याचं कोणतंही ठरलेलं वेळापत्रक नसतं. ज्या घराच्या दारावर लिंबू आणि मिरची टांगलेली असते त्या घरात कुलक्ष्मी प्रवेश करतात. होय, त्या लिंबू आणि मिरची खातात, कारण लिंबू आणि मिरची त्यांचे प्रिय अन्न आहे. मिरची खाल्ल्यानंतर त्या त्या घराच्या दारातून परत जातात, कारण लिंबू मिरची कुलक्ष्मीचं आवडतं अन्न आहे आणि त्यामुळेच त्यांना थांबवण्याचं हे एक जबरदस्त शक्तिशाली उपाय आहे. ज्या घरात गोड पदार्थ तयार होतो त्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करतात. प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते, जसे की लक्ष्मण रेषा. सीतेने ती रेषा ओलांडली म्हणजेच मर्यादा ओलांडली. तर या जगातील प्रत्येक गोष्ट एका मर्यादेत बांधली आहे. तर मित्रांनो, ज्या घरात लिंबू मिरची नसते तिथे कुलक्ष्मी प्रवेश करतात. त्यामुळे आजही असं म्हणतात की घरात एकत्र लिंबू आणि मिरची ठेवू नये. जर तुम्ही फ्रीजमध्ये एकाच टोपलीत लिंबू आणि मिरची ठेवला तर तुमच्या घरी दारिद्र्य येतं. दारिद्र्यासोबत दुःख आणि वेदना देखील येतात. दारिद्र्याची अपत्य कोण आहेत? दुःख आणि वेदना. म्हणून मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे की घराबाहेर लिंबू मिरची का टांगावी आणि त्याचे फायदे काय आहेत. अजूनपर्यंत कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहिले नसेल तर तुम्ही नक्कीच लिहा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, आपण जाणून घेऊया.
घराबाहेर मिरची लिंबू का टांगावी आणि त्यास अभिमंत्रित कसं करावं जेणेकरून तुम्हाला याचा पूर्ण लाभ मिळेल, हे देखील आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पहिले म्हणजे जर तुम्ही घराच्या बाहेर लिंबू मिरची टाकता तर ते दारिद्र्य म्हणजेच दरिद्रतेपासून वाचवते. ही गोष्ट तुम्हाला दुःख, रोग, व्याधी आणि यातना यांसारख्या त्रासांपासून वाचवते. कारण लिंबू मिरचीमध्ये इतकी ताकद असते की ती साधारण नाही. अनेक प्रकारच्या नकारात्मक शक्तींना तुमच्या घरात प्रवेश करण्यापासून रोखते. यानंतर याचा दुसरा आश्चर्यकारक फायदा असा आहे की हे नजरेचा दोष आणि काळ्या जादूसारख्या नकारात्मक शक्तींना घरात प्रवेश करण्यापासून अडवते. लिंबू मिरची या शक्तींना स्वतःकडे ओढून घेते आणि त्यांचा नाश करते. ही एक साधी कृती असून कमी वेळात प्रभाव देते. त्यामुळे लिंबू मिरची नजरेचा दोष आणि काळ्या जादूला ओढून घेते आणि स्वतःचा नाश करून तुमच्या घराचे रक्षण करते. ज्या लोकांचा वाहन चालवण्याचा व्यवसाय आहे त्यांनी आपल्या वाहनात लिंबू मिरची नक्कीच बांधायला हवी. आजकाल प्लास्टिकच्या पिशवीत बांधलेली लिंबू मिरची दिसते, ज्यावर बुरी नजर वाले तेरा मुह काला असं लिहिलेलं असतं. पण प्लास्टिकचा काहीही उपयोग होत नाही. तुम्ही एक काम करा, मंगळवारी हनुमानजींच्या खांद्यावरच्या सिंदुराचा थोडासा भाग घ्या, 2 लिंबू आणि 5 मिरच्या घ्या आणि त्यावर तो सिंदूर लावा. त्यानंतर हे लिंबू मिरची तुमच्या वाहनात टांगून ठेवा. यामुळे तुमचं वाहन आजीवन सुरक्षित राहील आणि नकारात्मक शक्तींपासून वाचेल. या उपायाचा चौथा जबरदस्त फायदा असा आहे की ज्यांना नजरदोष किंवा तांत्रिक बाधा असते त्यांच्या बाबतीत लिंबू मिरची खूप उपयोगी ठरते. ज्या घरात लहान मुले वारंवार रडतात किंवा त्रस्त होतात अशा घरात लिंबू मिरची टांगल्याने नकारात्मक शक्तींना प्रवेश करता येत नाही. अशा स्थितीत तुम्हाला भोंदूबाबांच्या फंद्यात पडण्याचीही गरज उतरत नाही. घराबाहेर लिंबू मिरची लटकवल्याने हे तांत्रिक दोष आणि नजर दोष नष्ट होतात. पाचवा फायदा असा आहे की लिंबू मिरची घराबाहेर ठेवल्याने लोक जुते चप्पल घालून घरात येण्यास टाळाटाळ करतात. जुते चप्पलातून येणारी नकारात्मक ऊर्जा लिंबू मिरचीच्या प्रभावाने घरात प्रवेश करत नाही. जसे की तुम्ही पाहिले असेल की संत किंवा ज्योतिषांच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ज्योते दान करण्याचा सल्ला दिला जातो, कारण हे जुते चपलांमध्ये व्यक्तीचे कर्म आणि कुकर्म जमा असतात. त्यामुळे घराच्या बाहेर लिंबू मिरची टांगणे खूपच फायदेशीर ठरते. या उपायांचा सहावा फायदा असा आहे की लिंबू मिरची घराबाहेर टांगल्याने पितृदोष, वास्तुदोष आणि घरगुती कलह दूर होतात. ज्या घरात वारंवार भांडणे किंवा पितृदोष असतो अशा घरात लिंबू मिरची टांगल्याने सकारात्मक बदल होतो. व्यापार किंवा दुकानात विक्री वाढत नाही अशा ठिकाणी देखील लिंबू मिरची टांगल्याने सुधारणा होते.
त्यानंतर मित्रांनो, शेवटी म्हणजे त्याचा सातवा फायदा म्हणजे घरात रोग व्याधींना प्रवेश करता येत नाही. आपल्यापैकी अनेक लोकांच्या घरात सतत कोणी ना कोणी आजाराने त्रस्त असतो. आता ज्या घरात लोक आजारी त्रस्त असतात तसं का होतं? कारण तुम्ही घरात कोणतेही उपाय करत नाही किंवा सोपे टोटके अंमलात आणत नाही, त्यामुळे तुमच्या घरात आजारपण सहज प्रवेश करतात. परंतु ज्या घराच्या बाहेर लिंबू मिरची टांगलेली असते त्या घरात आजारपण प्रवेश करत नाही. का करत नाही? कारण लिंबू मिरची त्याला अडवते. ही लक्ष्मण रेषेसारखी कामं करते, स्वतःला नष्ट होते, स्वतः सुकते, पण घरातला आजारपण रोग आपल्यातच खेचून घेते, त्याला दूर करते आणि तुमचं रक्षण करते. रोग आणि व्याधी लिंबू मिरची तुमच्या घरात, कार्यालयात किंवा दुकानात टांगलेली असेल तर त्या ठिकाणी आजारपण जात नाही, पळून जाते. त्यामुळे आजपासून तुमच्या घराबाहेर लिंबू मिरची टांगायला सुरुवात करा, कारण हे तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरेल. हे तुमच्या आध्यात्मिक उन्नतीस मदत करतं, स्वतः नष्ट होतं आणि तुमचं रक्षण करतं. सर्वांना मित्रांनो हेच सांगू इच्छिते की लिंबू मिरची किमान 15 दिवस ते महिन्याभराच्या आत नक्कीच बदलली पाहिजे. खर्च किती होईल? फक्त 5 ते 10 रुपयांमध्ये तुमचं काम होईल, एक माळ तयार होईल. त्यामुळे हे काम नक्की करा आणि लिंबू मिरचीचाच प्रभाव नक्की बघा. कोणत्याही वस्तूला एक निश्चित कालावधीपर्यंतच प्रभाव असतो, त्यानंतर तो संपतो. त्यामुळे प्रयत्न करा की लिंबू मिरची दर महिन्याला बदला, याचा पूर्ण लाभ तुम्हाला मिळेल. तर त्याचनंतर मित्रांनो, लिंबू मिरची कशी जागृत करायची, कशी तयार करायची ते मी तुम्हाला आता सांगते. मंगळवारी 2 लिंबू आणि 5 मिरच्या घ्या. 5 नाही तर 7 मिरच्या देखील घेऊ शकता. 2 किंवा 3 लिंबू घ्या, 7 मिरच्यांच्या जोडा आणि मंगळवारी किंवा शनिवारी तयार करा. हे 2 दिवस तांत्रिक दृष्टिकोनातून चांगले मानले जातात. हनुमानच्या डाव्या पायाच्या किंवा डाव्या भुजेच्या सिंदुराचा थोडा भाग घ्या. बाये भुजा असुर दल मारे, दाहिनी भुजा संत जन तारे, या ओळी तुम्ही ऐकल्या असतील. हा सिंदूर लिंबू आणि मिरच्यांवर लावा, त्यांची माळ तयार करा. हनुमानजी आणि शनिदेवांचे ध्यान करत ही माळ घराबाहेर, दुकानात किंवा कार्यालयात लटकवा. मी तुम्हाला सांगते की अशी सामग्री दुकानात मिळते, पण प्रयत्न करा स्वतः बनवा. जर डाव्या पायाचा किंवा डाव्या भुजेचा सिंदूर उपलब्ध नसेल तर सामान्य सिंदूर लावू शकता. मात्र हनुमान चालीसा एकदा वाचा, यामुळे शनिपीडा आणि नकारात्मक शक्तींपासून संरक्षण मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला आजची माहिती तर नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा.